नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. बदलापूर अत्याचार प्रकरणामध्ये एक नवी घडामोड सोमवारी घडली. ठाण्याच्या न्यायदंडाधिकाऱ्यांचा अक्षय शिंदे चकमकीचा अहवाल उच्च न्यायालयामध्ये सादर झाला आणि त्यात पोलिसांवर ठपका ठेवण्यात आला. ही चकमक बनावट असल्याचा निष्कर्ष निघाल्यानं महायुतीचं सरकार विरोधकांच्या निशाण्यावर आलं खरं, पण त्याच वेळेला दुसरा प्रश्न असाही उपस्थित झाला की अचानक विरोधकांनी आपली भूमिका आता बदलली आहे की काय. जे विरोधक आज चकमक बनावट आहे म्हणून सरकारवर निशाणा साधतायत, तेच विरोधक काल परवापर्यंत वेगळी भूमिका घेत होते. भारताच्या राज्यघटनेत म्हणजेच संविधानात ज्या प्रकारच्या शिक्षा नाहीत त्या शिक्षा आरोपीला द्याव्यात म्हणून आग्रह करणारे विरोधक आज पोलिसांवर चकमक बनावट का केली असे प्रश्न उपस्थित करतायत. आणि म्हणूनच आजचा सवाल, विरोधक अर्थात जे कालपर्यंत फाशी मागत होते ते आज पलटले की काय? सोमवारी अक्षय शिंदेच्या चकमकीच्या बाबत न्यायालयामध्ये सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये जो अहवाल चकमकीवर भलं मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करून गेलाय, त्यामध्ये काय निष्कर्ष निघालाय ते आपण पाहणार आहोत. अक्षय शिंदेच्या चकमकीला पोलीसच जबाबदार आहेत असं म्हटलं गेलं. आत्मसंरक्षणासाठी पोलिसांनी केलेली चकमक संशयास्पद ठरली आहे. पाचही पोलिसांवर गुन्हा दाखल करून कारवाई करा असं न्यायालयानं सांगितलंय. न्याय वैद्यक अहवालाच्या नुसार बंदुकीवर अक्षय शिंदेच्या बोटाचे ठसे सापडलेले नाहीत, तर ही चकमक राजकारणाच्यासाठी बनावट पद्धतीनं रचण्यात आली असा निष्कर्षही निघाला आहे.
काही दिवसापूर्वी बदलापूरमध्ये जी अल्पवयीन मुलीवर जी लैंगिक अत्याचाराची घटना घडली होती त्यामध्ये अक्षय शिंदे या प्रमुख आरोपीचा एन्काउंटर झाला होता. परंतु हा एन्काउंटर कसा झाला, काय झाला याबद्दल आज मुंबई हायकोर्टाने निर्णय दिला आहे. ज्या 5 पोलिसांनी त्याला घेऊन नवी मुंबई तुरुंगातून घेऊन जाऊन दुसरीकडे मुंबईकडे ज्याला ठाण्याकडे त्याला शिफ्ट करत होते, त्यावेळेस मुंब्रा बायपासच्या येथे या चकमकीमध्ये त्याने त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ त्याच्यावर गोळीबार केला. असा जो बनाव केला होता आणि तो बनाव आता उघडकीस आलेला आहे. ते कुठेतरी फेक एन्काउंटर होतं असं मुंबई हायकोर्टाचं म्हणणं आहे. जवळजवळ 16 तास रेल्वे बंद ठेवण्यात आली होती. त्यामुळे लोकांनी वेठीस धरलं होतं की अक्षय शिंदेला फाशी द्या, याकरता एक सरकारवर एक मोठा दबाव होता. त्यानंतर दबावाच्या राजकारणात हे झालंय का, यामध्ये कोणतं राजकारण आहे हे आता पाहणं गरजेचं ठरेल. त्यामुळे सरकार या प्रश्नाला प्रशासन कशा प्रकारे उत्तर देईल भविष्यात ह्या प्रकरणामध्ये, कारण न्यायालयीन ही बाब आहे. आता पुढे न्यायालय कशी भूमिका घेईल आणि ज्या ज्या बाबी आता पोलीस प्रशासन ज्या ह्या प्रकरणात समोर आणतील त्या कशा असतील हे पाहावं लागेल. किशोर पगारे, Jai Maharashtra News, बदलापूर.
दरम्यान ही संपूर्ण चकमक बनावट ठरवत असताना त्यासाठी निष्कर्ष काढले गेले आणि त्या निष्कर्षांना कारणं काय ठरली ते ऐका.
शिंदेच्या हातावर गनशॉट रेसिड्यू दिसलेत ना, त्याच्या हातात जी बेडी बांधलेली आहे त्याच्यात पण गनशॉट रेसिड्यू दिसलेले नाहीयेत.
या प्रकरणामध्ये 5 पोलिसांना न्यायालयानं दोषी ठरवलंय. त्यांच्या लेखी हे 5 जण अक्षय शिंदेच्या मृत्यूला कारणीभूत आहेत. कोण आहेत हे पोलीस अधिकारी? यात पहिलं नाव येतंय PI म्हणजेच पोलीस निरीक्षक संजय शिंदे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोरे, हरीश तावडे, अभिजित मोरे हा वाहन चालक आहे. या निमित्तानं 5 जणांची नावं पोलिसांनी अधोरेखित केलेली आहेत आणि याच जणांवर अहवालामध्ये सुद्धा ठपका ठेवण्यात आलाय.
मीडिया समोर तर वेगळं म्हटलं, परंतु यांचे जे API मोरेंची स्टेटमेंट जे आहे जी खाली रेकॉर्ड केली त्याच्यामध्ये त्यांचं असं कुठेच म्हणणं नाहीये की अक्षय शिंदेने त्यांचं पिस्टल छिनलं आणि त्यांनी फायर केलेली आहे.
एवढ्या दिवस सरकारकडून म्हणण्यात आलं होतं की मेहरबान न्यायदंडाधिकाऱ्यांची चौकशी चालू आहे, आता तिचं कन्क्लुजन आले आणि त्याच्यामध्ये ह्या 5 अधिकाऱ्यांना जर दोषी धरलंय तर तात्काळ 302चा गुन्हा या पाचही पोलीस अधिकाऱ्यांवरती दाखल होणं कायदेप्रमाणे क्रमप्राप्त अपेक्षित आहे.
अक्षय शिंदेच्या चकमकीच्या बाबत न्यायालयीन अहवाल सादर झाला. त्यातल्या निष्कर्षांचा बचाव करण्यासाठी स्वसंरक्षणार्थ प्रतिकार केल्याचं पोलिसांनी म्हटलं, पण हा बचाव विरोधकांना आता पटतच नाहीये.
तो एन्काउंटर हा खोटा होता, तो दहावीतला पोरगाही सांगू शकत होता. तेव्हाच तत्कालीन सरकारला, अडचणीत आलेल्या सरकारला स्वतःची इमेज ही महाराष्ट्रामध्ये रॉबिन हुड इमेज करायची होती. त्यांचा आदर्श कोण आहे मला माहित नाही, पण कायद्याचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये न्यायाने निर्णय देण्याच्या आधीच न्याय द्यायचा ही नवीन पद्धती सुरू करण्याची जी काही ओढ लागली आहे महाराष्ट्रामध्ये, कस्टडियल डेथ, हे सगळं बरोबर नाही आहे. हे कायद्याचं राज्य आहे.
आम्ही अक्षय शिंदेच्या संदर्भात स्पष्ट बोललो होतो की हा एन्काउंटर नाही, हा त्याचा खून आहे. पुरावे नष्ट करायसाठी आणि ज्यांना ज्या मूळ त्याच्यातील ज्या काही आरोपींना काही आहेत सहआरोपी आरोपी त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा हा खून केला गेला होता. त्यावेळची आमची भूमिका होती, त्यावर टीका पण झाली आणि जे एकूणच चित्र रंगवल्या गेलं आणि त्यामध्ये RSS आणि BJPचे जे काही पदाधिकारी होते संस्था चालक, त्यांना वाचवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न होता, असं त्यावेळेस आमचं स्टेटमेंट होतं.
दरम्यान न्यायालयामध्ये झालेल्या युक्तिवादात काय म्हटलं गेलं ते पाहूयात. अहवालातला संदर्भ त्या निमित्तानं समोर येईल. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार आहेत असं अहवाल सांगतो. पोलीस मात्र सातत्यानं म्हणत राहिले की हल्ला अक्षयनंच केला. बंदुकीवर अक्षयच्या हाताचे ठसे नाहीत असं सुद्धा अहवालामध्ये समोर आलं. तर स्वसंरक्षणार्थ गोळी चालवावी लागली असा पोलिसांचा दावा होता. पोलिसांचा दावा संशयास्पद आहे असं अहवाल म्हणतो आणि म्हणूनच अक्षय शिंदेची चकमक बनावट आहे असं चौकशी समितीनं म्हटलं. दरम्यान चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेच्या चकमकीमध्ये पोलीस दोषी ठरल्याचं लक्षात येताच विरोधकांच्याकडून तीव्र प्रतिक्रिया आल्या. विरोधकांना पोलिसांचा बचाव आता मान्य नाहीये.
अक्षय शिंदेचा एन्काउंटर हा फेक आहे आणि पोलिसांच्या संगनमताने राजकीय लोकांनी घडवून आणलेली ती हत्या आहे.
कोणत्याही घटनेमध्ये कोणी व्यक्ती जर दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. राज्याचे गृहमंत्री आदरणीय Devendra Fadnavis यांची भूमिका ही सातत्याने मांडतात.
याच निमित्तानं आता विरोधकांच्या भूमिकेतला विरोधाभास सुद्धा समोर आलाय. जे विरोधक कालपर्यंत वेगळ्या प्रकारच्या भूमिका मांडत होते, म्हणजेच तीव्र कठोर शिक्षेची मागणी करत होते, त्यांचं वक्तव्य काय होतं ते पहा. विरोधक काल परवापर्यंत म्हणायचे की अक्षय शिंदेला तातडीनं फाशी द्या, अक्षय शिंदेला भर चौकात फाशी द्या अशी मागणी सुद्धा विरोधकांच्याकडून केली गेली. इतकंच नाही तर काही जण अक्षय शिंदेचं गुप्तांग छाटून टाका इथपर्यंत मागणी करायलाही मागे पुढे पाहत नव्हते. भारतातली न्यायदान प्रक्रिया ही आरोपीची बाजू ऐकून घेते, त्यामुळे राजकारणाच्यासाठी विरोधकांनी घेतलेल्या भूमिकेचा विरोधाभास हा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उघडकीस आणला.
अक्षय शिंदेला भर चौकामध्ये फाशी द्या असे म्हणणारे संजय राऊत आता अक्षय शिंदेची बाजू घेत आहेत का? किंवा त्यांना इतकं मोठं दुःख झालं का की ज्या नराधमाने इतक्या घृण्य परिस्थितीमध्ये त्या बालिकेवर त्यांनी जे काही अत्याचार केले, अशा अक्षय शिंदेच्या बाजूने जर का संजय राऊत बोलत असतील तर त्यांना या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहायचा त्यांना अधिकार देखील नाही.
या निमित्तानं आणखीन महत्त्वाचा तपशील आता आपण पाहणार आहोत. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं अहवालात म्हटलं गेलं, तर हल्ला पोलिसांनीच, हल्ला अक्षयनं केला असं पोलीस सांगत होते. आता या सगळ्यामध्ये पोलीस कोठडीमध्ये असलेल्या आरोपीला चकमकीत ठार करतात हे म्हणतात तितकं सोपं नाही. एका बाजूला हे राजकारणाच्यासाठी बोललं जरी जात असलं तरी पण कोठडीत असलेल्या आरोपीची हत्या करणं हे पोलिसांसाठी सुद्धा सहज शक्य नसतं, कारण अशा प्रकारची घटना घडल्यानंतर पोलिसांच्या विरोधात कारवाई सुरू होते आणि ती त्यांच्या करिअरसाठी घातक असते. पहा, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अनेकदा चकमकी झाल्या. पहिली चकमक 11 जानेवारी 1982 ला झाली. कुख्यात मन्या सुर्वेचा एन्काउंटर त्यावेळेला वादात ठरला आणि तेव्हापासूनच पोलिसांच्या बद्दल चकमकीच्या प्रकरणात चौकशा सुरू झाल्या. महाराष्ट्रात पोलीस चकमकींचं सत्र 2003 पर्यंत वारंवार पाहायला मिळालं. सुमारे 1200 आरोपी पोलिसांनी 2003 पर्यंतच्या चकमकींमध्ये ठार मारले असा आरोप आहे. पोलिसांच्या कार्यपद्धतीमुळे एन्काउंटर वादग्रस्त ठरली आणि या सगळ्या एन्काउंटरची चौकशी विविध स्तरावर होत राहिली. सर्वाधिक एन्काउंटर हे गोपीनाथ मुंडे आणि छगन भुजबळ हे दोन नेते गृहमंत्रीपदी असताना घडत होती. पोलीस कोठडीत असताना ख्वाजा युनुसचा झालेला मृत्यू सुद्धा वादात सापडला. अनेक पोलीस अधिकारी बनावट चकमकींमुळे सेवेतून निलंबित झाले.
माझा एक वरिष्ठ अधिकारी या नात्याने स्पष्ट म्हणणं आहे की कोणत्याही स्तरावर वरिष्ठ अधिकारी फेक एन्काउंटर्सना पाठबळ देत नाहीत आणि अशा काही केसेस झाल्या तर संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना स्पष्ट सांगितलं जातो की या केसमध्ये असा काही गैरव्यवहार घडला तर त्याचे जे परिणाम आहे ते त्यांना स्वतः भोगावे लागतील आणि लोक सस्पेंड होतात, नंतर काही केसेसमध्ये डिसमिस होतात, त्यांना कोर्टाकडून शिक्षा दिली जाते, म्हणजे सर्व स्तरावर त्यांना मार पडते. म्हणून आता अधिकारीसुद्धा फार हुशार झालेले आहेत आणि ते प्रयत्न करतात की त्यांच्या हातून कोणताही असा गुन्हा घडू नये ज्याला आपण एक एक्स्ट्रा ज्युडिशियल किलिंग या सदराखाली मोडू शकतो.
एकीकडे चकमकीचं राजकारण होत असताना पुढची प्रक्रिया पोलिसांसाठी आणि विद्यमान सरकारसाठी सुद्धा आव्हानात्मक ठरणार आहे. ज्या वेळेला एखादी चकमक बनावट आहे असा अहवाल येतो तेव्हा पोलिसांच्या विरोधामध्ये FIR म्हणजे प्राथमिक गुन्हा नोंद होतो. यानंतर पोलिसांच्या विरोधात कारवाई सुरू होते. अर्थात तशी कारवाई पुढे नेण्याच्यासाठी सरकारची परवानगी आवश्यक असते. न्यायालयात पोलीस स्वतःचा बचाव करू शकतात, पण पोलिसांना न्यायालयामध्ये सुनावणी दरम्यान सरकारी संरक्षण मिळत नाही, जे त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून इतर ठिकाणी मिळतं. समजा खटला पोलिसांच्या विरोधात गेला तर मात्र पोलिसांच्या अडचणी वाढतात. पोलीस दोषी ठरला त्याला शिक्षा होते आणि जर तुरुंगवास झाला तर पोलिसाला सेवेतून बडतर्फ केलं जातं.
इतकंच नाही तर पोलिसाची प्रसंगी विभागीय चौकशी सुद्धा होऊ शकते.
फॉरेन्सिकचे जेव्हा लोक तिकडे जातात त्यावेळेला ती बंदूक ही प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवली जाते, एव्हिडन्स असतात ते प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवले जातात आणि त्याला पावसापासून किंवा अन्य गोष्टींपासून त्याला प्रोटेक्ट केलं जातं. आता एन्काउंटर केलेला असल्यामुळे तिथे ह्या काही गोष्टी करण्यासाठी काही तिथे वेळ मिळाला नाही आणि त्या व्यक्तीला वाचवण्याकरिता हॉस्पिटलला घेऊन जाईपर्यंत काही तिथे एव्हिडन्स कदाचित राहिले नसतील आणि म्हणून जे काही फॉरेन्सिकच्या अहवालामध्ये देखील जे आलंय की पावसामुळे ते काही तिथे गन पावडर किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे तिथे आढळले नाहीत.
पोलीस खात्यामध्ये कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी एक्स्ट्रा ज्युडिशियल न्याय देण्याची प्रक्रिया किंवा एक्स्ट्रा ज्युडिशियल कामाला कोणताही प्रोटेक्शन दिला जात नाही. पोलीस कस्टडीमध्ये माणूस मेला तर संबंधित अधिकाऱ्यांवरती खुनाचा गुन्हा दाखल होण्याची शक्यता असते. त्याचा तपास CIDकडे जातो. एक वेगळी एजन्सी अशा केसेसचा तपास करते आणि त्याच्यात जे काही निष्पन्न झाला त्याप्रमाणे फायनल किंवा चार्जशीट संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध पाठवला जातो. महाराष्ट्रामध्ये कित्येक केसेस आहेत ज्या केसेसमध्ये पोलीस अधिकाऱ्यांवरती पोलीस कस्टडीमध्ये संशयित किंवा आरोपी मरण पावला तर त्याचे खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यात संबंधित न्यायालयामध्ये चार्जशीटसुद्धा पाठवण्यात आलेला आहे.
अक्षय शिंदेची चकमक बनावट ठरली आहे. त्याच्यानंतर आता न्यायालयीन प्रक्रिया ज्या पद्धतीनं लिहिली गेली आहे तशी ती होईलही. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणात राजकारण करून विरोधक पोलीस दलाचं खच्चीकरण तर करत नाहीयेत ना, हा प्रश्न उरतोच. विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.